नमस्कार नमस्कार, राम राम ताई साहेब, आई साहेब, सर्वांना सोमनाथ वाघमाऱ्याचा साष्टांग नमस्कार. चल असं कर, माझ्या मागे साष्टांग नमस्कार कर त्यांना. नमस्कार गाल माझी युट्यूब फॅमिली, माझे काळजाचे तुकडे, माझ्या चांद का तुकडा काय म्हणतात अजून काय, माझे पूर्ण युट्यूब फॅमिली, तुम्हाला गोड गोड सोमाचा पप्पा आणि माझ्या तुम्हाला सांगतो पिल्लूचा लाजलीच अशी लाजते ती, अचानकच सरप्राईज असते या स्पेशल. तर आजचा विषय असा आहे मित्रांनो, तर सिरियस घ्यावं का मजावारी घ्यावं हेच कळत नाही. पण ॲक्च्युली जे थंबनेल टायटल वाचलं तुम्ही ते खरं आहे. असं तोंडाकडे बघ नको, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे.
काय म्हणणार आहे? मला काहीच माहित नाही.
मला तर रातून दिवस बघतेच आहे की तो झोपताना बघते, उठताना बघते, तिकडं तिकडे बघ की त्यांच्या समोर तर आता तिकडे बघ.
मला काहीच माहित नाही म्हणून बघते तुमच्या तोंडाकडे.
तर विषय असा आहे मित्रांनो की आपल्या डोक्यामध्ये एक नवीन प्लॅनिंग चालू आहे. जमाना बदलत चाललाय ओ, लय बेकार दिवस चालू आहे. तर काय सांगू, पहिल्यासारखं काय राहिलं नाही त्या गोष्टी. समजा सहज इझी इझी गोष्ट कुठली राहिली नाही. लय गोष्टीला कष्ट घ्यावं लागतंय, त्रास होतोय, तेव्हा ती गोष्ट कुठतरी भेटते. अशा त्या गोष्टी द्या. तुम्हाला सांगतो विषय असा आहे की आता आपण तुम्हाला सांगतो नवीन बिझनेस, हा बरं, बिझनेस, नवीन बिझनेस चालू करतो या.
काय गोल बिझनेस.
तर तो बिझनेस कुठला आहे? आता तो बिझनेस तुम्हाला सांगतो असा आहे की 2-3 ठिकाणी मी काल जाऊन आलो. मी काल तिकडे गेलतो टेंभुर्णी वगैरे, बऱ्याच हॉटेलची नाव घेत नाहीत, पण हॉटेलला भेटी देऊन आलो. जुने मित्र आहेत माझे ते सुद्धा, त्यांची गाठी घेतली, ब्लॉग वगैरे काय घेतलं नाही. पण काय गोष्टी मला अयो बाबा बाबा कसलं पांढरं झालं. हा तर आपण टाकतोय एक म्हणजे हॉटेल लाईन मध्ये जरा शिरावं असं मन झालं माझं. तर त्याबद्दल मी पांडू सोबत बोललो, घरच्या सोबत बोललो, बायकोला रात्र उठवलं, बायको घाबरली, म्हणली काय झालं? म्हणलं होय का आपल्याला पिल्या हॉटेल टाकायचंय. म्हणली कसलं हॉटेल? म्हणलं हॉटेल जे आपण जेवायला जातो बाहेर तसलं हॉटेल टाकायचंय. म्हणली झोपा झोपा सकाळी बोलू, झोपेत काय पण बाबा बडबडतंय म्हणली. आता मसाल्याने तर असं याड लावलंय तुम्हाला सांगतो, ते मसाला तुम्हाला सांगतो कॉल आले, हा बोला ताई, मसाला किती पाहिजेत? अर्धा किलो. कसा पाठवायचा? तुमचा पूर्ण ॲड्रेस मला व्हॉट्सअपला टाका, नाव, पिनकोड, पत्ता वगैरे टाका. पेमेंट नंतर मी स्क्रीनशॉट टाकतो, हे आपलं स्कॅनर टाकतो आणि पेमेंट केलं तुम्ही मला स्क्रीनशॉट टाका पेमेंट केलेलं. स्कॅनर कोणाचा आहे? पांडूचा. व्यवसाय कोण करतोय? सोमा. बरं असू द्या. मग तुम्हाला सांगतो, मग ते मसाला दादा किती दिवसात येईन? मग त्यांना सांगायचं इतक्या दिवसात येईन, 2 दिवसात येईन. घरपोच होईल का? होय बाबा घरपोच होईल. ह्या गोष्टी समध्या मला सांगून सांगून तवर दुसरा कॉल, दादा मी नांदेडवरनं बोलते, दादा मी अकलूज, दादा मी पुणा, पुणा नाशिक वगैरे, दादा आमचा मसाला पोचला, दादा आमची भाजी अशी झाली, दादा आमचा व्हिडिओ असा झाला, दादा टेस्ट एक नंबर झाली, माझा मिस्टर नटलं, मुलगा नटला, दादा आमच्या बहिणीला पाय, दादा आमच्या शेजारने वास आला तिला तुम्हाला सांगतो, ती म्हणली एवढं सुगंध वास कुठनं येतोय, म्हणली कुठला मसाला वापरला. अशी लोक तुम्हाला सांगतो सांगायला लागली. मग खरं काय खोटं काय तुम्हाला सांगतो, पण ऑर्डर करून करून रातभर. हा बोला, पुण्यात कुठल्या एरियात राहताय? मुळशी. बरं बरं ठीक आहे, आपली ओनरशिप तिथं आहे. नाही मला तुमच्याकडनंच पाहिजे. लकाच अहो ती आमचाच मसाला आहे. नाही पण तुमच्याकडनंच पाहिजे पहिल्यांदा, नेक्स्ट टाइम मग त्यांच्याकडून घेऊ. या अशा गोष्टी तुम्हाला सांगतो चलत राहिल्या. मग ते रातभर मसाला अर्धा किलो परत भरायची पॅक, ए बघितलं नाद करायचं नाही साहेब मसाला, हे बोलून बोलून रातभर सुद्धा हे तोंडावून हात फिरून म्हणतोय मसाला पाव किलोची पोळी, पाव किलोची पोळी मसाला. आई साहेब मसाल्याचा नाद नाही करायचा.
दुखतंय तिथं आधी
आणि हे रातच तुम्हाला सांगतो झालं म्हणले तुमचा की असं डोक्यात हात घालताय, केसात हात घालताय, मसाला मसालाच करताय, काय तुम्हाला झालंय काय? रात्रंदिवस बोलून आणि लिहून लिहून तुम्हाला सांगतो हे करतोय. हं? आणि ती चिकटपट्टी अशी वाढायची असते गोल गोल गुंडळून पॅकिंगला, तिचं नाक ओढतोय असं.
वडतंय माझं का हाल करतात?
ह्या रातभर हालायचं आणि दिवसा पण हालायचं. त्या मसाल्यामुळे जे घोकन दिवसभर ते स्वप्नामध्ये येतंय माझ्या. तर आता माझ्या स्वप्नात आलं तर हॉटेल, हॉटेल मस्त पैकी टाकलंय. थांब असं बघ थोडं फार काय असं कसं दिसतो मी?
मग चांगला दिसतोय.
असं असं केलं.
पहिल्यासारखे नाहीत केस राहिले पण.
पहिल्यासारखी राहिलीच नाही. तुझा अजय देवगण आता धर्मेंद्र झालाय. काय करतो?
हाताने कापून टाकले.
अशी कशी वाटतं? असं कसं आपली हेअरस्टाईल कशी होती सांगायचं हे बघितलं. तर विषय असा आहे, आपण हॉटेल लाईनीकडे शिरतोय आणि हॉटेल टाकतोय. त्याचं नाव दोन ठेवल्या ती 4050 वाघमारे फॅमिली हॉटेल आणि दुसरं फक्त वाघमारे फॅमिली हॉटेल, असं दोन हॉटेलची नावं सुचवल्यात. वाघमारे फॅमिली 4050 किंवा 4050 वाघमारे फॅमिली कंस. यावंच लागतंय, नाद करते काय आज एवढे कापल्यात. आणि आपलं जगाचं वेगळंच असेल तिथं. इतर हॉटेल तुम्ही बघितली, त्यांचं जे बोलण्याची स्टाईल किंवा जे असेल त्यांचं ते दाखवण्याचं, पण आपलं मटण पण वेगळंच असेल, बोकड्याचंच असेल, पण एक वेगळ्या सिस्टीममध्ये केलेलं असेल, जेणेकरून हरावचं ते समजा गोष्टी काय असतात ती आता सारं सांगू जमत नाही.
तर असं माझ्या डोक्यात विचार आहे. तर पांडू पण म्हणला, बघ तू म्हणेन तसं करू, मी तुझ्या पाठीमाग आहे. तर म्हणलं चला, प्रत्येक गोष्ट मी तुमच्याशी शेअर करतो, मग हॉटेलचं का करू नाही सोर, मग तुमच्या संग मी हे सोर करतोय. सर्दी झाली तुम्हाला सांगतो, ती असं आठवतंय मसाला तुम्हाला सांगतो नाकात गेले म्हणजे ती भरून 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 ठसका लागतो तुम्हाला सांगतो, डोळ्यात अंगाला. हे मसाला लय डेंजर आहे, असा कडक झणझण येत आहे. तर आपण काय करतोय, हॉटेलच्या मार्गावर आहे. तर हॉटेल सुद्धा मी बघितलेलं आहे, एरिया कुठला, कुठल्या रोडला आहे, गाव कोणतं आहे आणि कधी चालू करणार आहे, ओपनिंगला कोणाला बोलवणार आहे आणि काय काय असणार तुमच्या हॉटेलमध्ये आणि कितीला ताट करताय लवकर आहे. बरेच प्रश्न तुमच्या मनात आलेले असतील, त्याच्यावर पुन्हा व्हिडिओ लवकरच येतोय. तर पांडू, मी, अजून एक जण आहे, त्यांचं पण नाव आताच घेत नाही. असं आमच्या दोघा मिळून, म्हणजे आमची वाघमारे फॅमिली आणि दुसरी एक फॅमिली, असं दोघात मिळून आपण हॉटेल हा बिझनेस चालू करणार आहे. लवकरच तुमच्या भेटीसाठी डवारा जेवण, मुर्गी थाळी, चिकन थाळी आणि स्पेशल मच्छी सुद्धा भेटणार आहे. असं फक्त नॉनव्हेज तिथं भेटणार आहे तुम्हाला, दुसरं काही नाही. तर म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिली थोडा सल्ला घ्यावा, तुमचं काय म्हणणं येतं, आम्ही हॉटेल टाकू का, चलेल का, रिस्पॉन्स येते का? आणि दोघं तिघं नुसतं स्पेशल कॅमेरा, आपल्या 10 लाखाचा सेटअप आहे कॅमेराचा, माईक पीक लाईट, स्पेशल रील बनवत राहायची. आलं कस्टमर की घ्यायचं आतल्या हातात, लग जेवण घालायचं, ब्लॉग की दोन शब्द बोलायचं आहे, जेवण पण होतंय, कमाई पण होते आणि युट्यूबला पण ती दिसतंय, रील पण टाकायच्या. नुसतं तुम्हाला सांगतो जाळून दूर संकट करायचा. पण ते हॉटेल कुठे टाकणार आहे ते पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. त्यावरती आमची मीटिंग चालू आहे, 2 वेळा बसली, हॉटेल बघून आलेलो आहे. हॉटेलचं बजेट लय मोठे मित्रांनो, जवळजवळ 16 लाख अन ते 2 18, जवळजवळ 22 लाखाचं बजेट आहे. मोठं आहे, पण ते आपल्याला काही झेपणार नाही असं मला वाटतंय. म्हणून 3 हॉटेल बघून ठेवलेत. एका दुसऱ्या हॉटेलचं एक 5 लाख, 4 लाख, 9, 9 आणि 2 11, 11 लाख एक बजेट. आणि आता तिसऱ्या हॉटेलचं आज बघणार आहे आम्ही. तर धूमधडाक्यामध्ये आपण बिझनेसकडे वळतोय. आता एवढे जग करत राहिले म्हणून यूट्यूब फॅमिलीचं काय म्हणणं आहे त्यासाठी व्हिडिओ बनवलाय. तुम्ही सांगा काय करू, हॉटेलच्या लाईनीत शिरू का नको, का हायच आपलं बरं या, तर मला लवकर सांगा. ऐ इकडे इकडे की इथं इथं बोल की.
हाणू नका की. हाणताय कशाला सारखं?
आता कुठं हाणले तुला? चल इकडे.
दुखतंय तिथं लागलेला जागा.
तिथं खरंच सांग, तुला मी हाणलेलं किती दिवस झालं लगीन झाल्यापासून?
रोज हाणताय.
लगीन झाल्यापासून.
तसले हाणार का? असंच हाणून हाणून जीव चालला.
<laughs>
सारखं हाणताय ते डोकं झालं.
तसलं हाण आग नवरा दारू पिऊन हातन पायन गळ्यात आणतात आणि कसलं भारी भारी तुला सांगतो दवाखाना दाखवत्यात. हा? ते मग ते तसलं हाणणं परवडून, पण हे रोज असलं आलं की असं मी आलं की चेष्टा तिला, काय करते माझा वाघ आहे, वाघीण आहे म्हणतो वाघीण. लगेच ती म्हणते हाण नका बरं का. इकडनं आलं का माझं पिल्लू काय करताय असं ठोका टाकतो.
तिथं हाणलं तिथं जाणार ते डोकं दुखतंय ते आधीच.
लय अवघड आहे हिचं. आहो मी हाणत असतो कशासाठी? हिचे शिरा मोकळ्या व्हावं, थकवा जावं, परत तर तरी यावं, माइंड फ्रेश व्हावं, त्यासाठी असं ने बसले असे बसलेले असं येतंय, अरे पिल्ल्या वागा असं करत असतो या.
अयो.
म्हणजे कसं तिला बरं वाटतं, थकवा ही निघून लगेच फिराय गाडीवर टाकतोय, दवाखान्यात पण नेतो, तसं आहे. तिला बरं हाणलेलं किती दिवस झालं?
नाही हाणलं.
हाणलं नाही?
हाणलं.
2019ला का 22ला हाणलं होतं की?
नाही हाणलं.
हाणलं होतं एकदा. चुकीला माफी नाही डॅडी. बरं असं चला चला आता हिला मस्त पैकी नेणार आहे फिरायला पिलेला माझ्या सोन्याला. पण सोन्याने मला I love you म्हणलं पाहिजे तरच नेणार. मला I love you म्हण.
दवाखान्यात चला.
काय गाड्या रोजचं मड त्याला कोण रड असलं काम झालं. बरं हॉटेलचं मला पाठदिसनं सांगा काय ते निर्णय मला घ्यायला कमेंटमध्ये. कमेंटवर मी समजा वाचणार आहे कमेंट आजच्या. पाठदिसनं सांगा. चला बाय. आजचं शूटिंग बनवणार आहे दसऱ्यावरती, समजा ऑल फॅमिली म्हणून शूटिंग कडे निघाले मी. आणि मसाला ऑर्डर करायचा असलं तर 90214000 या नंबरला कॉल करा मला. 0050 या नंबरला, 9021400050ला कॉल करा. आईसाहेब मसाला मागवा, टेस्ट घ्या कसं काय काय. भरपूर रिस्पॉन्स चालू आहे, तुमचा आशीर्वाद.